8 दिवसापासून ट्रेंडिंगला असलेल्या vaishnavihagawane हिच्या दुर्दैवी आत्महत्या प्रकरणाबद्दल. खरं तर मी मुद्दामहून गेल्या 8 दिवस या सगळ्या प्रकरणावरती भाष्य करायचं टाळलं होतं, कारण फक्त प्रतिक्रियावाद देणं म्हणजे मला वाटतं कुठल्याही प्रकरणाची खरी बाजू समोर येणं असं नाही. मला गेल्या 8 दिवसामध्ये हे बघायचं होतं की कशा प्रकारे याच्यामध्ये कोण कोण स्टेक होल्डर्स आहेत, कोण कोण ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि आपण यामध्ये कुठे चुकलो. आता बरेच जण याच्यामध्ये बुचकळ्या की आपण कुठे चुकलो, या प्रकरणाशी आपला संबंध काय, कारण हा शेवटी दोन कुटुंबांच्या मधला विषय आहे, ज्यातील एक कुटुंब हे राजकीय दृष्ट्या सक्रिय आहे. पण मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये फक्त हगवणे आणि कसपटे कुटुंबीय यांचा संबंध नसून समाज म्हणून आपण कुठेतरी चुकलेलो आहोत. कारण महाराष्ट्रात दररोज घडणाऱ्या हुंडाबळीच्या घटनांमुळे ही गोष्ट साहजिकली सिद्ध होते की हुंडाबळी अजूनही चालू आहेत, हुंड्याची प्रथा पूर्णपणे बंद झालेली नाही. अर्थात यासाठी कायदे असून देखील समाज या गोष्टीसाठी तयार नाहीये. आपल्याला मुलगी एकदा दिलं की सर्वस्व दिलं हे मान्य नसतं. दोन्ही बाजूने काय घ्यायचं काय द्यायचं हा व्यवहार सुरू होतो. दुसरीकडे प्रशासन आणि पोलीस अर्थातच गृह खातं या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने चुकलं याची देखील आपल्याला आज चर्चा करावी लागणार आहे. आणि त्यानंतर महिला आयोग यामध्ये कुठे चुकला. खरं तर महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत त्या जेव्हा या कुटुंबाचं सांत्वन करायला गेल्या तेव्हा त्यांनी कुठेतरी आरेरावीची भाषा त्यांना जाब विचारणाऱ्यांबद्दल वापरली. त्यासोबतच हगवणे कुटुंबियांबद्दल एक जी कंप्लेंट आहे, एक तक्रार आहे, ती याच्या आधी देखील 2024 मध्ये त्यांच्याच एका घरातल्या व्यक्तीने केली होती. तेव्हा जर या गोष्टीला योग्य वेळी पायबंद घालण्यात आला असता, योग्य कारवाई केली असती किंवा समज दिली असती तर आज वैष्णवीला तिचा जीव हा द्यावा लागला नसता. ही वस्तुस्थिती आहे. मात्र या सगळ्यामध्ये आपल्याला समाज म्हणून आपण कुठे चुकतोय याची चर्चा झाली पाहिजे, याचा विचार झाला पाहिजे. आजही महाराष्ट्रामध्ये कायदा असून देखील अनेक महिला पूर्वी स्टोवचा भडका उडून कितीतरी महिलांचा असाच खून व्हायचा, हुंडाबळी जे आहे ते मोठ्या प्रमाणावर घडताना दिसून यायचे. वैष्णवीच्या प्रकरणाला यामध्ये फुटेज यासाठी मिळालं की कुठेतरी एका घराण्याचा, तिच्या सासरचा राजकीय व्यक्तींशी संबंध होता, ते एक मोठी ग्रँड वेडिंग झालेली होती, त्यामुळे त्याला न्यूज व्हॅल्यू मिळाली. मात्र इतर दुर्दैवी मुली ज्या अजूनही हुंडाबळी ठरतायत अशा मुलींबद्दल काय, त्यांना कुठल्याही प्रकारचं राजकीय पाठबळ नाही, त्यांचे कोणाशीही राजकीय लागेबंदे नाहीत, त्यामुळे त्या जगल्या काय मेल्या काय अशी परिस्थिती सध्या आपल्या पुढे दिसतीये. मात्र याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचे काही प्रश्न आपल्या समोर येत आहेत की गृह खातं इतकं निष्क्रिय या सगळ्या प्रकरणामध्ये कसं काय असू शकतं? कारण बदलापूरचं प्रकरण असो संतोष देशमुख यांचा हत्याकांड असो, ज्यातला कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे, त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशीचा पोलीस कस्टडीमध्ये झालेला दुर्दैवी मृत्यू असेल, त्याच्याबाबत देखील अजून कुठलीही स्पष्टता नाही आणि आता वैष्णवी हागवणेचं प्रकरण असेल. एकूणच गृह खातं हे किती अकार्यक्षम आणि असंवेदनशील आहे ते दिसून येतं. पोलिसांना फुलफ्लेज त्यांचं काम करायला करून दिलं जात नाही, मात्र वेळोवेळी आपले राजकीय लागेबंदे जोपासण्यासाठी आपण पोलिसांच्या पायात पाय घालत असतो. गृहमंत्र्यांनी या सगळ्या विषयावरती खरं तर नैतिकतेच्या पातळीवरती, नैतिकतेच्या भूमिकेतून राजीनामा देऊन दुसऱ्या एका योग्य व्यक्तीला तिकडे आणलं पाहिजे, कारण अर्थातच गृहमंत्री हेच आपले मुख्यमंत्री असल्यामुळे लोड स्वाभाविक आहे. मात्र मला वाटतं जिथे जिथे नैतिकतेचा प्रश्न येतो तिथे तिथे महायुती सरकार कुठेतरी बॅकफूट वरती जाताना दिसतंय. अजितदादांचं काल एका सभेमध्ये या सगळ्या विषयाबद्दल वक्तव्य आलं, रात्री उशिरा मी ते सगळं बघत होतो, की ते म्हणाले आता कोणाच्याही लग्नामध्ये जायचं म्हणजे एखादं लचांड मागं लागून घेणं की काय असं मला वाटायला लागलं. त्याच्यावरती समोरची माणसं हसतात आणि अर्थात अजितदादांना सुद्धा एक हसू फुटतं आणि दादाही असतात. मला वाटतं दादा हे आपल्या मनातील कुठलीही गोष्ट सेन्सॉर करून बोलत नाही, जे मनात आहे ते बोलतात. मात्र मला वाटतं यावेळी अजितदादा आपलं चुकलंच, आपण कुठेतरी या बाबतीत आपली असंवेदनशील बाजू दाखवली. अर्थात आपण म्हणताय की याच्यावर जे काय आहे ते आम्ही शिक्षा करू, आपण सगळं करू, मात्र दादा या प्रकरणामध्ये आपण हसलात, आपले कार्यकर्ते हसले, याला आपण काय उत्तर द्याल? इतके असंवेदनशील झालेलो आहोत का आपण? आपल्या कार्यकर्त्यामुळे आपल्यावरती होणारी एखादी गोष्ट ही आपल्याला लचांड वाटते का? त्या बाबतीत मला उद्धव ठाकरे यांचं एक उदाहरण द्यावंसं वाटतं की पूजा चव्हाण हिचा कोविड काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याच मंत्रिमंडळातील संजय राठोड हिचं एका इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सरच्या रिलेशनशिपमध्ये आणि नंतर तिने आत्महत्या केल्यावर त्या मंत्र्याचं नाव त्याच्यामध्ये आलं संजय राठोडांचं, आणि त्यावेळी उद्धव ठाकरेंनी त्यांना मंत्रिमंडळातून बाहेरची वाट दाखवून तपासाला देखील गती दिली. त्यांनी कुठेही पांघरून टाकायचा प्रयत्न या सगळ्या गोष्टीमध्ये केला नाही. त्यामुळे मला वाटतं नैतिकतेच्या बाजूवरती सुद्धा कुठेतरी महायुतीमधल्या सगळ्याच घटक पक्षांनी विचार करणं गरजेचं आहे, कारण मला वाटतं या सगळ्या प्रकरणांमध्ये राजकीय पक्षाला कुठेतरी चिखलफेकीचा सामना करावा लागू शकतो, ती त्यांची रोजची बाब आहे, त्यात काही वावगं नाहीये. पण याच्यामध्ये आपण कसपटे कुटुंबियांनी आपल्या घरातली लेक गमावलेली याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. विचार करा त्या 9-10 महिन्याच्या बाळाची काय चूक होती, ज्याच्या डोक्यावरून बाप जेलात आणि आई आता त्या या जगातच नाहीये, या त्या बाळाचा विचार आपण करणं गरजेचं आहे. आणि दुसरीकडे आपल्या मुलीचं थाटामाटात लग्न, मी आता हगवणे कुटुंबियांबद्दल बोलणं टाळतोय कारण त्या नालायक आणि नीच अशा लोकांबद्दल बोलायची त्यांची लायकी देखील नाही आणि मला गरजही नाही, कारण पैशात असून देखील चिखलात पडलेला चिल्लर जिभेने उचलणाऱ्या अशा या अवलादी आहेत असं मी मानतो. इतक्या पैशाच्या मागे आंधळे आहेत की त्यांच्यामुळे एका मुलीला जीव द्यावा लागलाय, तरी मला वाटत नाही त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रिग्रेट आहे. आणि अर्थातच या प्रकरणामध्ये आता जितका आकांतांडव चालू आहे, जितका घसा उरफोड लोक करतायत, 6 महिन्यांनंतर या प्रकरणाचं काय होईल हे मी आपल्याला सांगायची गरज नाही. जे संतोष देशमुख प्रकरणाचं झालेलं आहे, जे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाचं झालेलं आहे, कदाचित तीच हालत वैष्णवी हगवणेच्या प्रकरणामध्ये होईल आणि यांना झाली तर शिक्षा खरं व्हायला पाहिजे, कारण हा सदोष मनुष्यवध सुद्धा आपण म्हणू शकतो, कारण तुम्ही तिला आत्महत्येला थेट प्रवृत्त केले, त्यामुळे हगवणे कुटुंबाला शिक्षा झालीच पाहिजे. मात्र मला वाटतं आता महिला आयोगाने देखील कुठेतरी कठोर भूमिका घेणं गरजेचं आहे, कारण महिला आयोगाच्या अध्यक्षांनी, जसं मी सुरुवातीला म्हटलं की सांत्वनाला गेल्या काही लोकांनी त्यांना प्रश्न विचारले तर त्यांना हे अति होतंय वगैरे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. म्हणजे प्रश्न तुम्हाला विचारला तर समोरचा माणूस चुकतो का? प्रसन्न जोशी जे एबीपी माझामध्ये देखील या प्रश्नावरून संतापले होते की महिला आयोगाला आपला इगो महत्वाचा आहे, कुठेतरी त्यांना प्रश्न विचारल्याने त्यांचा इगो हर्ट होतो आणि त्या सरळ डिबेट सोडतात. मला वाटतं इतकं संवेदनशील वागणं जे आहे ते महिला आयोग आणि महिलाच आहात तुम्ही देखील लक्षात घ्या. आपल्यालाही मुलगी असेल, लेकरं असेल किंवा एक बाई म्हणून आपण समजलं पाहिजे वैष्णवीला काय यातना झाल्या असतील. कोणीही सुखासुखी आत्महत्या करत नाही, त्यामुळे आपण याच्यामध्ये जातीने आणि पूर्ण गांभीर्याने लक्ष घालणं गरजेचं आहे. महिला आयोग ही एक स्वतंत्र एंटिटी आहे, तुम्ही तुमच्या डोक्याने आणि संवेदनशीलतेने हा विषय जो आहे तो हाताळणं अपेक्षित आहे. दुसरीकडे कसपटे कुटुंबियांच्या बाबतीत मला पूर्ण सहानुभूती आहे, पूर्ण दुःख आहे, कारण अतिशय दुर्दैवी असा तो प्रकार आहे. मात्र त्यांच्या वडिलांनी जी प्रतिक्रिया दिली की मुलींनो आता प्रेमविवाह करू नका वगैरे, मला वाटतं अरेंज मॅरेजेसमध्ये सुद्धा जितके हुंडाबळी झालेले आहेत ते प्रेमविवाहानितकेच किंवा त्यांच्यापेक्षा जास्त आहेत. इथे प्रश्न हा अरेंज मॅरेज किंवा लव्ह मॅरेजचा नाहीये, इथे विषय जो आहे तो अंडरस्टँडिंगचा आहे. आपल्याला एक गोष्ट कळणं गरजेचं होतं की आपली मुलगी कुठेतरी तिथे त्रास सहन करतीये, तिला तिथे छळलं जातंय, या गोष्टी माहिती असताना सुद्धा कुठेतरी आपली मुलगी आता मोठ्या घरात गेलेली आहे, मोठमोठी थोर राजकारणी माणसं लग्नात आलेली आहेत, म्हणून आपल्यालाही अभिमान असेल. पण नंतर जेव्हा या गोष्टी समोर येऊ लागल्या तेव्हा आपण चार लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल याची कुठेतरी काळजी करून मुलीला का परत आणलं नाही याचा विचार आपण करायला हवा. फक्त कसपटे कुटुंबियांनीच नाही, मुलीची बाजू ज्या ज्या लोकांची आहे त्यांनी हा विचार करा की समाजाला काही घेणं देणं नसतं, चार लोक काही म्हणत नाहीत, आपली मुलगी ही सुखरूप पाहिजे, आपली प्रायोरिटी आपली मुलगी पाहिजे, ना की समाजाची चार लोक काय म्हणतील. कारण जर का संविधानाचा आणि अर्थातच कायद्याचा आधार कसपटे कुटुंबियांनी वेळीच घेतला असता किंवा वैष्णवीला परत आणलं असतं तर मला वाटतं कुठेतरी आज तिच्या बाळाला आईचं छत्र हरवावं लागलं नसतं. कुठेतरी याच्यामध्ये आपण विचार करणं गरजेचं आहे. मुलीला पदरात घ्या, ही काय आपली अगतिकता नाहीये, आपल्याकडे पर्याय आहे. मी पुन्हा सांगतो, समाजाला फरक पडत नाही. आपल्यासोबत आपण आपल्या मुलीच्या सोबत राहणं गरजेचं आहे, खंबीरपणे राहणं गरजेचं आहे. आणि जर का मुलींना देखील मला एक सांगणं आहे की याच्यामध्ये जर का तुमच्यावर अत्याचार होत असतील, तिची नणंद तिच्या ज्या पद्धतीने वैष्णवीला जो छळवाद मांडला, तोंडावरती फुंकणं वगैरे, हे राक्षसी प्रकारची प्रवृत्ती आहे. त्या प्रवृत्तीला तुम्ही किती काळ सहन करणार आहात? फक्त प्रेमाच्या नावाखाली अशा गोष्टी करण्याऐवजी आपण कुठेतरी सेन्सिबल पद्धतीने या गोष्टीचा विचार करून आपण आयुष्यात पुढे जाणं गरजेचं असतं. आत्महत्या हा पर्याय नाही. वैष्णवीच्या बाबतीत मला खूप दुर्दैवानं खूप वेदना वाटली की वैष्णवी अगदी तरुण वयातली मुलगी यामध्ये गेलेली आहे. तिचा नवरा आता जेलमध्ये आहे, सासर सगळं घर याच्यामध्ये परवड होणार आहे ती फक्त आणि फक्त तिच्या त्या लहान बाळाची. आईचं प्रेम, आईची माया सगळं त्या मुलाला आता काहीच माहीत नसणार आहे. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. त्यामुळे मला वाटतं की प्रेम विवाह असो किंवा अरेंज मॅरेज, वधू किंवा नवरीच्या बाजूने कुठेतरी खंबीर बाजू घेतली पाहिजे, खंबीर स्टँड घेतला पाहिजे. हुंडा द्यायला आपण अर्थातच नकार दिला पाहिजे, कारण दुनिया काही ओसाड पडत नाही. जर का हुंडा दिला नाही तर पर्याय खूप असतात. हुंड्याला नकार द्यायला शिका, कायद्याने त्यात तरतुदी आहेत. महिला आयोगाने कुठेतरी मला वाटतं आता जबाबदारपणे मॅच्युअर पद्धतीने याच्यामध्ये वागणं गरजेचं आहे, अपार्ट फ्रॉम पॉलिटिकल इंटरेस्ट. दुसरीकडे गृह विभागाकडून मी पुन्हा एकदा माझी नैतिकतेची अपेक्षा करतोय की सर, आपल्याला विनंती आहे, आपण पोलिसांना फ्री हँड द्या, त्यांना त्यांचं काम करू द्या, याच्यामध्ये पॉलिटिकल इंटरेस्ट आणू नका. सरते शेवटी पुन्हा एकदा एक समाज म्हणून माझी आपल्या सर्वांना, सर्व दर्शकांना विनंती आहे की आपण आपल्या जवळपास कुठे अशा घटना होत असतील तर तिथे त्या मुलीला आधार द्यायचा प्रयत्न करा. मुलांना देखील बऱ्याचदा सासरवाडी करून अशी काही प्रकरणं आहेत की मुलांना मुलीच्या बाजूकडून मारहाणीचा सामना करावा लागलेला आहे वगैरे. बीड वगैरे पट्ट्यामध्ये अशा घटना खूप घडतायत. बीड हा वेगळा विषय, पण मला वाटतं समाजाने एक जागरूक भूमिका घेतली पाहिजे. आपण फक्त टीका करण्यासाठी किंवा कमेंट पास करण्यासाठी या विषयावर बोलण्यासाठी नाही आहोत. समाज हा मुलीच्या किंवा जो कोण शोषित आहे त्याच्या बाजूने उभा राहिला पाहिजे, कारण वैष्णवीचे आप्तेष्ट असतील, नातेवाईक असतील, जवळपासची लोक असतील, त्यांनी जर का या गोष्टीवर तिला धीर दिला असता, तिच्यासोबत ते उभे राहिले असते तर वैष्णवी आज जिवंत असती. वैष्णवीच्या बाळाला त्याची आई असती, त्या बाळाचं आज इतकं नुकसान झालं नसतं. आज ते लेकरू अनाथ झालेलं आहे. मला वाटतं यात सगळ्यात मोठं नुकसान हे त्या लेकराचं आहे. आपण यावरती खूप संवेदनशीलतेने विचार करावा आणि आपल्या या एकूणच विषयाबद्दल ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या देखील कमेंट सेक्शनमध्ये सांगाव्यात. ओपन आहे कमेंट सेक्शन, अर्थात जे पटलं तेही सांगा, जे नाही पटलं त्यावरही सांगा, कारण मला वाटतं हिंदू धर्माचं जे हे सरकार आहे, हिंदू धर्माभिमानी हिंदू राष्ट्र बनवू इच्छिणारं, त्यांनी या गोष्टीचा विचार हा केलाच पाहिजे.
की या सगळ्यामध्ये आपल्याला आता हिंदू धर्मातील ही कीड, भारतीय समाजातली ही कीड आता थांबवणं गरजेचं आहे. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि भेटूयात पुन्हाच एका अशा विषयाबरोबर. धन्यवाद.